आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्णरत्नदीपती, न्यायालंकार मंडित, अष्टावधान जागृत, राजनीती धुरंधर, गोप्रतिपालक, शस्त्रार्थ शस्त्र पारंगत, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय भवानी जय भवानी. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, संध्याकाळचे जवळजवळ 5 वाजत आलेत आणि 5 वाजता आम्ही चाललो आहे बावनदीवर आई जुगाई देवीच्या मंदिरात दर्शनासाठी. आणि आत्ताच आम्ही गावच्या मंदिरामधून देवाला रूपं वगैरे लागतात तर तिकडे गेलो होतो आणि तिकडून आत्ता घरी आलो आहे आणि पुन्हा निघालो आहे बावनदीवर जायला. मित्रांनो, तेथील लोकांनी आपल्याला आज बोलावलं तर त्यांच्या प्रेमापोटी आज आपण त्यांना भेटायला मंदिरात चाललो आहे. आणि या मंदिरात मित्रांनो navratri मध्ये निरनिराळे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतात, त्यासोबत बऱ्याच काही गोष्टी अनुभवण्यासारख्या असतात. मित्रांनो, जाताना मधला प्रवास दाखवता येणार नाही कारण संध्याकाळचा पाऊस वगैरे सुटतो आणि आता पाऊस येईल असं मला पूर्णपणे शंका आहे. तर मित्रांनो, आता आपण आपला व्हिडिओ मंदिरात गेल्याच्या नंतर पुन्हा कंटिन्यू करू. आणि आज आपल्यासोबत असणार आहे प्रमील. आपण आलोय आई जुगाई देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि छानपैकी navratri मध्ये संपूर्ण देऊळ सजवलं गेलं आहे.
सर्व देवांना मित्रांनो सजवलं आहे, साड्या वगैरे नेसवल्यात आणि त्यासोबत इकडे वेण्या वगैरे घातल्यात, दागिने वगैरे घातलेत, मुकुट वगैरे लावलेत आणि त्यासोबत छान प्रकारचं उत्तमरित्या असं फुलांचं डेकोरेशन केलं आहे येथील मुलांनी. इकडे देवीच्या ओट्या वगैरे भरल्यात आणि त्यासोबत छान पद्धतीने सजवलं सुद्धा. आणि navratri मध्ये मित्रांनो या सर्व देवींना सजवलं वगैरे जातं, दागदागिने घातले जातात, मुकुट वगैरे घातलं जातं आणि संपूर्ण देऊळ सजवलं जातं. मित्रांनो या मंदिरामध्ये navratri चे 9 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतात आणि येथील निरनिराळ्या कार्यक्रम गावकरी निरनिराळे कार्यक्रम आयोजन करतात आणि त्यामध्ये आजूबाजूची पंचक्रोशीतील बरेच लोक या कार्यक्रमात सहभागी होतात. आणि आता मित्रांनो आहे आरती, तर थोड्याच टायमात इथे वाडीतील सर्व गावकरी मंडळी वगैरे जमा होतील आणि ग्रामस्थ वगैरे येतील, पोरं वगैरे येतील. तर त्याच्यानंतर मग इथे आरती वगैरे होईल. तर तुम्हाला आरतीसुद्धा दाखवतो इथे कशा पद्धतीने आरती वगैरे होते. सर्वप्रथम मित्रांनो आपण या मंदिरामध्ये आलो तर त्यावेळी सर्वप्रथम आपण दर्शन घेतलं महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर आतमध्ये सर्व देवींचं दर्शन घेतलं. आता मित्रांनो येथील वाडीतील ग्रामस्थ, त्यासोबत महिला वर्ग सर्व येथील जमतील आणि त्यानंतर इथे आरती वगैरे होते, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आरतीला सुरुवात होते.
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कुर्व योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळ जाणे, तुझी मी सेवा करू काय जाणे. विनाय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा तुला कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तया नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, तुझविण शंभो मज कोण तारी. बोल.
ते नादातून नाही सुरुवात.
ठीक आहे, चला.
जुगाई देवी माते की जय.
त्याला नेहमी तुमचं काय नेहमी म्हणणार आहे तो.
मित्रांनो, आरती वगैरे संपन्न झाले. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव प्रकाश पांडुरंग वाजे.
आणि मित्रांनो, हे येथील वाडी प्रमुख आहेत आणि यांच्याकडून आता आपण सर्व देवींची नावं वगैरे जाणून घेऊया. तर आता आपण सर्वप्रथम देवींची नावं जाणून घेऊयात.
ही जी आहे पहिली आपली, ही आमची ग्रामदेवता आहे, ही जुगाई माता आहे, ही आमची विठलाई माता आहे, ही धनीन माता आहे आणि हे आमचे हिरोजी, आमचे महापुरुष आहेत. हे हिरोजी म्हणजे ज्या ठिकाणी ह्या ठिकाणी गावामध्ये आले ते त्यांची मूर्ती हिरोजी, हिरोजी वाजे यांची ही मूर्ती आहे.
अच्छा, आणि इकडे आता आपण ह्या साईडला सुद्धा जाणून घेऊया सर्व देवींची माहिती.
ही जी पहिली मूर्ती आहे ही पण जुगाईची मूर्ती आहे. ही म्हणजे जो कोण महापुरुष आला पूर्वी त्या पाठच्या गावचा, तनई गावची, ती ही आलेली मूर्ती आहे. जुगाईची मूर्ती आहे. ही विठलाईची मूर्ती आहे. आणि हे जे आहे देवस्थान हे अचानक मी वेताळच आहे, वेताळ बाबा. आणि ही एक कालिका माताची मूर्ती आहे, अशी आहे.
तर आता आपण संपूर्ण देवींची माहिती जाणून घेतली. काका, तिच्या 9 दिवसामध्ये कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन वगैरे केलं जातं?
या navratri च्या 9 दिवसामध्ये किंवा 10 दिवसामध्ये आमच्या वाडीतील वाडीमध्ये वाडी आमची सर्व संपन्न आहे. इतर सर्व कला आमच्या वाडीमध्ये पारंपरिक पद्धतीने वाडवडिलांपासून सर्व जोपासण्यात आलेले आहे. तर तसेच आम्ही तरुण मंडळी जे आहे, तसेच आमची वडीलधारी मंडळी आहे, ती आमची जी परंपरा आहे जी कलेची, ती आजपर्यंत आम्ही जोपासलेली आहे. पहिला दिवस आमचं सांस्कृतिक भजन झालेलं आहे. त्यानंतर आमचं वारकरी संप्रदायाचं भजन, म्हणजे आमच्या वाडीत वारकरी संप्रदायाची आहे मंडळी आहेत, म्हणजे परंपरा लाभलेली आहे, त्यांचं भजन झालेलं आहे. त्यानंतर डपावरी शायरी, वैदिक शायरी आमच्याकडे झालेली आहे. त्याप्रमाणे आता टिपऱ्या नृत्य पण आमच्याकडे होतात, नमनाचा कार्यक्रमसुद्धा होतात. इतर असे कार्यक्रम आमच्याच वाडीमधले वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही 9 दिवस केले जातो. गरबा केला हे जातो, पण थोडासा पावसाचा आणि लाटीचा हे प्रभाव असल्यामुळे त्यावेळी पायथ्याचे कार्यक्रम होत नाही आहे, थोडासा अडचण निर्माण होते आम्हाला.
शिमग्यामध्ये काय इथे इथली परंपरा आहे किंवा का कोणकोणत्या गोष्टी इथे होतात या मंदिरामध्ये?
shimga उत्सवामध्ये आमच्या इथे होळीचा उत्सव होतो. जसा गावामध्ये उत्सव होतो तशी इथे होळी आहे, होम आहे, म्हणजे 9 दिवस ते होळ्या होतात, हा होम होतो, तसाच होळी उत्सव होतो. पंचमीचा इथे रूपाला लागतं. बरेचसे भाविक लोक गावातले चाकरमानी असो किंवा इतर वाडीतले गावातले बरेचसे या देवावर बऱ्याच लोकांची श्रद्धा आहे, नवस पावतो या ठिकाणी. म्हणून सर्व जी लोकं आहेत ते या ठिकाणी श्रद्धेने आपला नवस बोलायला येतात आणि मनोभावे पूजा करतात.
आणि इथल्या या मंदिराचं नवीन स्थापना कधी करण्यात आली?
या मंदिराची नवीन स्थापना 18 फेब्रुवारी 2018 साली म्हणजे आम्ही नवीन वर्धापन दिन या ठिकाणी केलेला होता. 24 एप्रिल 2017 साली या ठिकाणी मंदिराचं म्हणजे ओपनिंग करायला सुरुवात केली आम्ही. या ठिकाणी मंदिर जुनं मंदिर होतं ते आम्ही खोलायला सुरुवात केली. आणि या ग्रामस्थांची एवढी ताकद होती का ग्रामस्थ आणि तरुण मंडळी आणि प्रामुख्यानं इथे आमचं क्रिकेट मंडळ आहे. क्रिकेट मंडळ असो, टिपऱ्या नृत्य असो, भजन असो, वारकरी भजन असो, म्हणजे हे सर्व आमच्या जे हे होतं त्यांच्या मदतीने आणि तरुण मंडळी, मुंबईची मंडळी असेल, कोल्हापूरची, इतर सर्व ठिकाणी असो, या ठिकाणी आमचा निधी 6 महिन्यात आम्ही गोळा केला आणि हे 35 एक लाखाचं मंदिर आम्ही एका फटक्यात उभारलेलं आहे.
धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला अशी अत्यंत जाणीवकारक अशी माहिती पुरवल्याबद्दल.
पुण्यभूमी पवित्र
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठवीता महापुण्य नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासे.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ जुगाई देवी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
माझ्या जुगाई आईला तुझ्या आशीर्वादाने ठेव सदा सुखी. गया वांझोळे गावाला हा गाव सारा जमलाय गो तुझे दर्शनाला. हा भक्त सारे नाचतील गो तुझे पालखीला. हे मानपान साडे चोळे माझ्या जुगाई आईला, तुझ्या आशीर्वादाने देव सदा सुखी या वांजुळे गावाला. तुझ्या आशीर्वादाने देव सदा सुखी या वांजुळे गावाला. जमलाय गो तुझे दर्शनाला, भक्ती सारे नाचतील गो तुझे पालखेला. मानपान साडी चोळीचा माझ्या जुगाई आईला, तुझ्या आशीर्वादाने देव सदा सुखी या वांजुळे गावाला. तुझ्या दर्शनाची आई ओढत फार, सोन्या चाफ्याचा तुला घालीन हार. तुझ्या दर्शनाची आई ओढत फार, सोन्या चाफ्याचा तुला घालीन हार. सोन्याचा तुझे मंदिराला, रंग भगव्याचा तुझे केंड्याला. मानपान साडी चोळीचा माझ्या जुगाई आईला, तुझ्या आशीर्वादाने देव सदा सुखी या वांजुळे गावाला. मानपान साडी चोळीचा माझ्या जुगाई आईला, तुझ्या आशीर्वादाने देव सदा सुखी या वांजुळे गावाला.
काळे संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निदान पांडुरंग. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय पंढरीनाथ महाराज श्री जुगाई देवी माते की जय. आज या ठिकाणी एक यूट्यूबर gavakadchya Athvani या चॅनलचे चालक मालक कुमार अमित सनगले आणि कुमार प्रमील सनगले यांचं या ठिकाणी आज आगमन झालं होतं आपल्या इथे. त्यांनी एक छानपैकी आपल्या मंदिराची माहिती, या ठिकाणी आपल्या इथे होणारे कार्यक्रम यांचं उत्कृष्ट असं रेकॉर्डिंग या ठिकाणी केलं. एक जनजागृतीचा कार्यक्रम ते करत असतात कायम. मी आई जुगाईला अशीच प्रार्थना करतो की त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे आणि भावांनो खूप मोठे व्हा. तर त्यांना या ठिकाणी आमचे श्री जुगाई केदारलिंग नवतरुण मित्रमंडळ या मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश वाजे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं एक शाल श्रीफळ आणि छोटीशी भेट देऊन त्यांचं स्वागत करायचं या ठिकाणी. कुमार अमित सनगले व्यासपीठावरती या. टाळ्या वाजवायचे के बॉयज. एक छान असा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम ते करत असतात. त्यानंतर मी त्यांचे सहकारी प्रवीण सनगले यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचे. किसन पंधेरे त्यांनी त्यांचं स्वागत करा. किसन पंधेरे, धन्यवाद. मी कुमार अमित यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्दात मनोगत व्यक्त करा.
नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले आणि मी कोकणातली आपली जी लोककला, कोकणातली संस्कृती एका यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आपली जी काही खाद्य संस्कृती असेल त्यासोबत कोकणातली शेती म्हणा किंवा इव्हन भजन जरी असलं तरी ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं मी व्हिडिओच्या माध्यमातून काम करतो. मी सर्वांनी आग्रह केला होता आणि तुमच्या या प्रेमापोटीच आपण आज आई जुगाई देवीच्या मंदिरात आलो आणि त्यानंतर इथले जे काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात तर त्याचं शूट वगैरे केलं.
मित्रांनो, खरंच हे गाव खूप छान आहे आणि येथील गावातील जे लोक आहेत ते पूर्वीपासून चालत आलेली लोककला जपत आहेत आणि यापुढे सुद्धा ती लोककला पुढे नेण्याचं काम करत आहेत. आणि त्यासोबत या पूर्ण ग्रुपमध्ये सर्व यंग पोरं तुम्हाला दिसतील, वयस्कर असं कोण दिसणार नाही. तर खरंच खूप छान गाव आहे. या गावाला आपण पुन्हा एकदा नक्कीच भेट देऊ आणि आम्हाला बोलवल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि इथेच थांबतो.
आणि सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी gavakadchyaathvani या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.